श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. यंदा तुळशीचं लग्न कधीपासून आहे, यंदा तुळशी विवाह कधी कधी आहे का आणि तुळशी विवाह हा का आणि कसा करतात याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ आहे. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातं आणि त्यां ज्यांच्या घरी लग्नाची मुलं मुली असतील, उपवर असतील, जे स्थळ शोधत असतील, लग्न करायचे असेल त्यांच्या घरामध्ये तुळशी विवाह नक्की करावा. यामागे नक्की कारण काय ते तर ते तुम्हाला सांगते. तुळशी विवाह केल्याने त्या घराला, व्यक्तीला कोणता लाभ होतो, तर ज्या घरात तुळशी विवाह होतो त्या घरातील उपवर मुलामुलींचे विवाह हे सुकर होतात, लवकर जमतात आणि मनासारखे उपवर त्यांना मिळत असतात. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वपूर्ण तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं करावं. यंदा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत या दिवसामध्ये तुळशी विवाह हा करण्यात येणार आहे. पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेपर्यंत आपण तुळशी विवाह करणार आहोत. म्हणजे दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती. दोन, तीन, चार, पाच या चार दिवसांपैकी एका दिवशी तुळशी विवाह आपण सर्वजण करू शकतो. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपल्या घ या कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची परंपरा आहे. पण बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात व मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. तर तुळशी विवाह करण्यामागील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या घरातील कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशी विवाह लावला जातो. तुळशी वृंदावन हे आपल्याला स्वच्छ करायचं आहे, त्या दिवशी सुशोभित करायचं आहे, रांगोळी काढायची आहे. देवघरातील बाळकृष्ण आणि तुळशी यां यांची एकत्र षोडशोपचारी पूजा करायची आहे. अर्थात त्यांना अभिषेक आपल्याला करायचा आहे. गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फूल हे सगळं अर्पण करायचं, मिठाई अर्पण करायची, नैवेद्य दाखवायचा आणि फटाके फोडत शेजाऱ्यांना बोलावून अक्षता वाटून रीतसर लग्नविधी पार पाडायचा. या लग्नविधीमध्ये आपल्याला मंगलाष्टकही नक्की म्हणायचे आहेत. अशा प्रकारे विवाह आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर प्रसाद आपल्याला वाटायचा आहे. कन्या ज्या वेळेला आपण तुळशीला आपण आपली कन्या मानतो आणि वृंदावनाची किंवा रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी सर्वजण करत असतो. त्याचबरोबर बो बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? बोर, चिंच, आवळा, कृष्णदेव सावळा हे वाक्य त्यावर लिहायचं आहे. बोर, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात या त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. घरातील कर्त्या व्यक्तीने कृष्णाची पूजा करायची आणि त्यानंतर हळद आणि तेल लावून मंगल स्नान आपल्याला घालायचं आहे. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण करायचं आणि मांडवही आपल्याला घालायचा आहे. उसाची खोपटी आपल्याला ठेवायची आहे व पूजेची सगळी तयारी करून घ्यायची आणि बाळकृष्ण आणि तुळस या या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक धरून त्यांचा विवाह लावायचा. अनेक घरामध्ये शाळीग्रामासोबत देखील विवाह लावला जातो तुळशीचा. कन्यादान करायचं आहे, नंतर मंत्रपुष्पांजली म्हणायची आणि आरती म्हणायची आहे. तुळशीभोवती दीपाराधना आपल्याला त्या दिवशी करायची आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासामध्ये जी व्रतं घेतलेली असतात त्या ते व्रत त्या सगळ्यांची सांगता या दिवशी करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य केलेले असतात त्या पदार्थांचं दान करून मग ते पदार्थ सेवन आपण सर्वजण करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं तुळशीचं महत्त्व एवढं का आहे त्याबद्दल सांगते. तुळस ही पवित्र आणि शुद्धतेची आहे. ही देवी लक्ष्मीचं रूप आहे. ती घरात असल्याने वातावरण शुद्ध आणि पवित्र सकारात्मक राहतं. तुळशी पूजनाने भक्ती, श्रद्धा आणि देवावरील प्रेम हे दृढ होतं. भगवान विष्णूंना आपण उपासनेमध्ये तुळशीला अत्यंत महत्त्व आहे. नकारात्मकता त्यामुळे नष्ट होते. तुळशीच्या स्पर्शाने, सुगंधाने नकारात्मक ऊर्जा किंवा दोष हे दूर होतात. घरात शांतता आणि आरोग्य हे टिकतं. तुळशीच्या समोर ध्यान आणि जप केल्याने मन स्थिर होतं, आत्मिक शक्तीही वाढते. धर्म आणि आरोग्य यांचा संगम. तुळस ही फक्त धार्मिक नव्हे तर औषधीदृष्ट्याही अत्यंत गुणकारी आहे, म्हणून तिला पवित्र वनस्पती देखील म्हण म्हटलं जातं. जेव्हा तुळस ही श्रद्धा आणि शुद्धता आणि आध्यात्मिक ऊर्जेचं प्रतीक आहे, ती घरात असेल तर देवकृपा, आरोग्य आणि सकारात्मकता ही सदैव आपल्या घरामध्ये टिकून राहणार आहे. भगवान विष्णू आणि देवी तुलसी यांचा विवाह हा दैवी मिलन मानला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि भगवान विष्णूंसोबत विवाह करून धन, सुख आणि समृद्धीचं वरदान आपल्या सर्वांना देत असते. तुलसी विवाहानंतर विवाह सोहळ्यांचा शुभ काळ म्हणजे लग्न हे सुरू होतात आणि घरात शुभता, सौख्य आणि समृद्धी वाढते. तुलसी विवाह हा भक्ती, पवित्रता आणि दैवी मिलनाचा उत्सव आहे, जो जीवनात सौभाग्य आणि समृद्धी आणतो. म्हणून आपण सर्वांनी कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत आपल्याला सर्वांना तुळशीचं लग्न हे लावायचं आहे. आणि सर्वांनी ज्यांच्या घरात उपवर मुलं मुली असतील त्यांनी देखील हे तुलसी विवाह करायचा आहेच, पण ज्यांच्या घरात छोटी जरी मुले असतील तरी देखील त्यांनी तुलसी विवाह करायचा आहे. तुलसी विवाह केल्याने घरात समृद्धी, सौख्य, शांती आणि वैभव नांदत असतं. तर सर्वांनी नक्कीच दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुलसी विवाह करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.